नमस्कार, हवामान अंदाज आणि बातम्या या आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये मी किरण वाघमोडे तुम्हा सर्वांचं स्वागत करतो. आज 30 मे सायंकाळचे साधारणतः 8:15 झालेले आहेत आणि आत्ता आपण पाहूयात की आज रात्री किंवा उद्या राज्यातील हवामान कसे राहील. प्रथमतः आपला हा व्हिडिओ बनवायला थोडासा उशीर झाला, यामागचं कारण म्हणजे सायंकाळी 6 नंतर आपण व्हिडिओ बनवायला सुरुवात करतो, म्हणजे आकडेवारी पाहतो हवामान विभागाच्या तापमानाची. पण आज 6 नंतरच एक काम आल्यामुळे आज सायंकाळी उशिरा हा व्हिडिओ बनवत आहोत. सर्वात प्रथम म्हणजे महत्त्वाची गोष्ट, मान्सून आज केरळमध्ये दाखल झालेला आहे असं हवामान विभागाने जाहीर केले. आता अरबी समुद्रातील बऱ्यापैकी दक्षिणेकडील भाग, लक्षद्वीपच्या आसपासचा भाग, केरळ आणि त्यानंतर पूर्वोत्तर भारतातीलही जवळपास बऱ्याच भागांमध्ये मान्सूनने प्रगती केलेली आहे. तसेच येणाऱ्या 2 ते 4 दिवसांमध्ये मान्सून कर्नाटकातील मधील काही भाग, त्यानंतर तमिळनाडूचा काही भाग आणि पश्चिम बंगाल, सिक्कीमच्या आसपासच्या भागांमध्ये आणि पूर्वोत्तर भारताच्या राहिलेल्या भागांमध्ये मान्सून दाखल होईल असं हवामान विभागाने कळवले. पण आपला असा अंदाज आहे की मान्सूनची प्रगती पुढील काही दिवस होईल, त्यात काही शंका नाही की कर्नाटक, तमिळनाडूमध्ये मान्सून दाखल होईल. पण गोव्यापर्यंत किंवा गोव्याच्या वेशीवरती येऊन मान्सून थोडासा कमकुवत होताना दिसतोय. सध्या प्राथमिक अंदाज आहे हा, आणि त्यामुळे जरी साधारणतः 7-8 तारखेपर्यंत गोव्याच्या वेशीवरती मान्सून येऊन टेकल, मात्र राज्यामध्ये त्याची एंट्री होण्यासाठी सध्याच्या स्थितीवरून तर वातावरण अनुकूल नाही असं दिसतंय. बाकी यामध्ये बदल होत राहतात, तर बदल झाला तर आपण नक्कीच कळवू. आणि सर्वसाधारण तारखेला मुंबईच्या आसपास हा 10 तारखेला पोहोचतो सर्वसाधारण, पण यंदा 10 तारखेच्या नंतरच आपल्याला मान्सून या ठिकाणी पोहोचलेला दिसेल, म्हणजे थोडासा अवकाश लागेल. आणि राज्यातीलही इतर ठिकाणी मान्सून दाखल व्हायला खूप अवकाश आहे. साधारणतः 15 जूनपर्यंत तुम्हाला बातम्यात ऐकण्यात आलं असेल की 15 जूनपर्यंत मान्सून पूर्ण महाराष्ट्र व्यापू शकतो, तर तशी स्थिती ही नॉर्मल असते, पण यंदा तसं होईल असं नाही. सध्या तरी बरेचसे असे मॉडेल्स आहेत ते असं दाखवत आहेत की 15-20 तारखेपर्यंत विशेष मोठा पाऊस चा अंदाज नाही. हा काही भागांमध्ये स्थानिक पातळीवरती मोठा पाऊस होऊ शकतो, पण बऱ्याच भागांमध्ये जो पाऊस होत असतो तर त्याची शक्यता सध्या कमी दिसते. पण 20 तारखेच्या पुढे मान्सून पुन्हा एकदा चांगला जोर पकडेल असा अंदाज आहेच. बाकी त्याच्याबद्दलच्या येणाऱ्या दिवसांच्या व्हिडिओजमध्ये आपण अपडेट देऊ. येणारे व्हिडिओ पाहायचे असतील तर चॅनलला सबस्क्राईब तेवढं नक्की करा. बाकी या व्यतिरिक्त जर आपण पाहिलं तर सध्या सॅटेलाईट इमेजमध्ये दिसत असेल की आता केरळच्या आसपास थोडंसं ढग सकाळपासून पाऊस दिसत होते, पण आता या ठिकाणचे ढग थोडेसे विरून गेलेत. पूर्वी भारतामध्ये किंवा पूर्वोत्तरमध्ये खास करून मेघालयकडे खूप मोठा पाऊस सक्रिय झालेला आहे. उत्तरेकडे उष्णतेची लाट आहे. राज्यात मात्र पश्चिमेकडून जोरदार वारा वाहत आहे, त्यामुळे मराठवाड्यापर्यंत थोडंसं तापमानात हलकीशी घट आहे, पण मात्र मध्य महाराष्ट्र आणि कोकणात ही विशेष घट आहे. पण मराठवाड्याच्या पुढे जाईल तसं तापमान वाढत जाऊन विदर्भाच्या पूर्व भागांमध्ये उष्णतेची लाट सध्या सक्रिय आहे. आणि आपण आज रात्रीही राज्यात कुठेही विशेष पावसाची शक्यता नाही आणि उद्याचा जरी अंदाज पाहिला तरी उद्यासुद्धा राज्यात कुठेही विशेष पावसाचा अंदाज दिसत नाही. काहीसे थोडेसे ढग तयार झाले तर रायगड, रत्नागिरी, सिंधुदुर्ग, गोव्यामध्ये ढगाळ हवामान असं जास्त काही वातावरणात बदल नाही झाले तर एखाद्या ठिकाणी हलके थेंब होतील, त्यातही ही शक्यता खूपच कमी आहे. आणि राज्यातील इतर ठिकाणसुद्धा विशेष काही पावसाचा अंदाज सध्या तरी दिसत नाही. थोडंसं गोंदिया, भंडाऱ्याच्या आसपास थोडीशी ढगाळ वातावरणात थोडीशी वाढ होऊ शकते, पण विशेष मोठ्या पावसाची शक्यता या ठिकाणी दिसत नाही. उद्यापासून हळूहळू सांगली, कोल्हापूर, साताऱ्याच्या भागांमध्ये ढगाळ वातावरण निर्माण होण्यास सुरुवात होईल आणि 2 किंवा 3 तारखेच्या पुढे राज्याच्या या दक्षिणेकडील भागांमध्ये मेघगर्जनेसह पाऊस सक्रिय होईल. हा पाऊस दक्षिणेकडून हळूहळू उत्तरेकडे सरकत जाताना आपल्याला पाहायला मिळणार आहे. त्याच्या डिटेल अपडेट्स येणाऱ्या दिवसांमध्ये सुद्धा आपण नक्कीच तुम्हाला कळवूयात. बाकी आपण जर उद्याचं तापमान पाहिलं तर उद्या चंद्रपूर, नागपूर, वर्धा, भंडारा, गोंदिया आणि गडचिरोलीमध्ये उद्याचं तापमान 44 अंश सेल्सिअसहून अधिक राहण्याची शक्यता दिसते. त्यानंतर अमरावती, अकोला, नांदेड, परभणी आणि जळगावच्या भागांमध्ये तापमान 42 अंश सेल्सिअसहून अधिक राहण्याची शक्यता आहे. छत्रपती संभाजीनगर, बीड, लातूर, जालना, बुलढाणा या ठिकाणी तापमान 40 अंश सेल्सिअस, बुलढाणा शहराचं वगळता 40 ते 42 अंश सेल्सिअसपर्यंत तापमान राहील. बुलढाणा शहराच्या आसपास तापमान 40 अंश सेल्सिअसपर्यंत राहू शकते. यानंतर नाशिकचे पूर्वेकडील भाग, त्यानंतर नगरचे पूर्वेकडील भाग, सांगलीचा थोडासा पूर्वेकडील भाग तापमान 40 अंश सेल्सिअसपर्यंत जाईल. धाराशिवमध्ये 40 अंश सेल्सिअस, त्यानंतर छत्रपती संभाजीनगरमध्ये 40 अंश सेल्सिअसहून अधिक तापमान राहील. तर या ठिकाणी सोलापूरमध्ये सुद्धा 40 अंश सेल्सिअसहून अधिक तापमान राहण्याची शक्यता आहे. नाशिकसह पुणे, सातारा, सांगली, कोल्हापूरचे जे काही पश्चिमेकडील भाग आहेत किंवा शहरांचा हा भाग आहे तर या ठिकाणी तापमान साधारणतः 36 अंश सेल्सिअसच्या आसपास राहू शकते. त्यानंतर घाटाच्या आसपासच्या भागांमध्ये हेच तापमान 28 ते 30 अंश सेल्सिअस दरम्यान राहील. कोकण किनारपट्टीला हेच तापमान साधारणतः 32 अंश सेल्सिअसच्याहून अधिक, 32 ते 34 अंश सेल्सिअसच्या आसपास राहील. मुंबई, ठाणे, पालघरच्या उत्तरेकडील भागांमध्ये हेच तापमान 36 अंश सेल्सिअसपर्यंत राहू शकते. यानंतर हवामान विभागाचे जर उद्यासाठीचे इशारे पाहिले तर हवामान विभागाने उद्या पालघर, ठाणे, रायगड आणि मुंबई या जिल्ह्यांमध्ये उष्ण आणि दमट हवामान राहील असा येलो अलर्ट दिला आहे. तसेच मुंबई आणि रायगडमध्ये सायंकाळी किंवा रात्री हलकेसे थेंब पडण्याची शक्यता किंवा हलकासा पाऊस होण्याचा अंदाज हवामान विभागाने वर्तवला आहे. तर रत्नागिरी आणि सिंधुदुर्ग या जिल्ह्यांमध्ये हलका पाऊस किंवा हलकी गर्जना होईल अशी शक्यता हवामान विभागातर्फे वर्तवण्यात आली.
तर वर्धा, नागपूर, चंद्रपूर या जिल्ह्यांमध्ये उष्णतेच्या लाटेचा येलो अलर्ट हवामान विभागाने दिला आहे. त्यानंतर आपण तापमान जर आजचं पाहिलं तर नगरमध्ये 41.1, जळगाव 42.1 जे की मध्य महाराष्ट्रातील सर्वाधिक आहे. त्यानंतर जेऊरमध्ये 40.5, कोल्हापूर 35.5, महाबळेश्वर 28, मालेगाव 41.8, नाशिक 36.1, पुणे 36.5, सांगली 36.6, सातारा 35.3, तर सोलापूरमध्ये 40 अंश सेल्सिअस इतकं तापमान होतं. आणि आज तुम्ही पाहू शकता की गेल्या 24 तासात म्हणजे कालच्या तुलनेत आज थोडेसे तापमानात मध्य महाराष्ट्रात वाढ झालेली आहे आणि तुम्हाला सरासरीच्या नकाशातही काही भाग नेहमीपेक्षा थोडासा जास्त गरम पाहायला मिळत असेल. यानंतर विदर्भ विभागात जर पाहिलं विदर्भात तर अकोला 42.9, अमरावती 44.2, अमरावतीमध्ये उष्णतेची लाट आहे. भंडारा उष्णतेची लाट 45.3, बुलढाणा 39, ब्रह्मपुरीमध्ये विदर्भातील तसेच राज्यातील सर्वाधिक 46.9 अंश सेल्सिअस इतकं तापमान आहे आणि या ठिकाणी उष्णतेची लाट ही जरा जास्त तीव्र झाली. त्यानंतर चंद्रपूरमध्ये 45.6 या ठिकाणी उष्णतेची लाट आहे. गडचिरोली 45 अंश सेल्सिअस उष्णतेची लाट आहे या ठिकाणी. गोंदिया 44.8 या ठिकाणी उष्णतेची लाट आहे. नागपूर 44.6 या ठिकाणी उष्णतेची लाट आहे. वर्धा 45 अंश सेल्सिअस या ठिकाणी उष्णतेची लाट आहे. तर वाशिम 42.8, यवतमाळमध्ये 43.5 अंश सेल्सिअस इतकं तापमान होतं. यानंतर मराठवाडा भाग पाहिला तर छत्रपती संभाजीनगर 40.4, बीड 41.5, नांदेडमध्ये 42.6 जे की मराठवाड्यातील सर्वाधिक होतं. त्यानंतर धाराशिव 40, परभणी 42.1, तर उदगीर 40.5 अंश सेल्सिअस. आणि गेल्या जर आपण पाहिलं की हेही तापमान नेहमीपेक्षा थोडंसं अधिक पाहायला मिळतंय. त्यानंतर मुंबईसह कोकण किनारपट्टीचा भाग पाहिला तर अलिबागमध्ये 38.2 अंश सेल्सिअस या ठिकाणी उष्णतेची लाट सदृश स्थिती आहे. डहाणू 36.3, हर्णे 35.4, कुलाबा 35.1, सांताक्रूज 35.3, तर रत्नागिरीमध्ये 35 अंश सेल्सिअस इतकं तापमान होतं आणि नेहमीच्या तुलनेत हे तापमान अधिक आहे. बाकी सध्याच्या अपडेटमध्ये इतकंच. दररोज हवामानाचे अंदाज पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओ लाईक आणि शेअर करायला विसरू नका.